नमस्कार मी नताशा चव्हाण मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूज सबस्क्राइब करा आणि वेलॅकॉन प्रेस करा आता मला एक सांगा महाराष्ट्रामध्ये महायुती आहे सोलापूरमध्ये महायुती करावी असे संख्या आदेश आहेत सोलापूरमध्ये महायुती करण्यासाठी सर्व नेते मंडळी प्रयत्न करत आहेत समजा अनानं नाही झाली तर मित्र पक्षात गेला एखादा तर त्याच्या नशिबाने निवडून आलं तर परत युतीचा आहे महापौर युतीचा बसणार आहे त्याच्यामुळे आम्ही त्याला आता सपोर्ट केला तर चुकलं काय आमच्या कार्यकर्त्याला सपोर्ट केला तर चुकलं काय आमचं म्हणजे ज्या पद्धतीने बाजार समितीला जी स्ट्रॅटजी त्यांनी राबवली ती स्ट्रॅटजी आता महापालिकेसाठी आपल्या गटाकडून <coughs> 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 ती तर वेगळीच आहे म्हणून मी म्हणलं ना पोटात एक पोटात एक माझ्या नाही मी मी कुठल्याही शपथा घेत नाही मी अनुकांचं पाहिलं देवाची शपथ बाप्पाची शपथ आईची शपथ लखराची शपथ मी असं नाहीच करणार केलं नाही असं म्हणतात पण ती सरज बोलतात कारण मला ते मला नेहमी वाटतं माणसं आपल्या मनाला नि भगवंताला फसवू शकत नाही असं माझं मत आहे पण तरी पण शक्ता घेण्याचा प्रयत्न करून अनेकजण करत असतात ता राजकारणात हे चालत असते राज महापालिका आहे महापालिकेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या आमच्यासाठी झाटलेल्या आहेत आमच्यासाठी समोरच्याचा मार खाल्लेला आहे आमच्यासाठी समोरच्याची भयंकर नाराजी घेतलेली आहे मग त्यांच्यासाठी आमचं काम आहे काम करणं आमचं त्याच्यामुळे मला जो, जो बाजार समितीचा विषय त्याच्यासाठी आपण सेपरेट बसू ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा